हा, मला मला मला.
हे जर
पहिल्या दिवशी
पाळणा.
एक मिनिट हा.
राज
जरा जवळ जरा.
माईक घ्या ना तोंडापाशी.
पहिल्या दिवशी राज दरबारी आला मोत्याला केसरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतरी, जुबाळा जुजू रे जुजू. बाळ शिवाजी पहिल्या अवतरी, जुबाळा जुजू रे जुजू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरत नानाया परी, नाहू मानिती दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जुजू. नाहू मानिती दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जुजू. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, शिवनेरी किल्ल्यावर आनंद मोठा, उठा बायानू सुटवा वाटा, जुबाळा जुजू रे जुजू. उठा बायानू सुटवा वाटा, जुबाळा जुजू रे जुजू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आणि तानाजी मामा शेलार, जशी शिवाजीला सोबी सरदार, जुबाळा जुजू रे जुजू. जशी शिवाजीला सोबी सरदार, जुबाळा जुजू रे जुजू. पाचव्या दिवशी पाचवी केली, देवी भवानी धावून आली, जय प्राप्ती राजाला दिली, जुबाळा जुजू रे जुजू. माळा गंध केशरी कपाळी टिळा, जुबाळा जुजू रे जुजू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाळा जुजू रे जुजू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाळा जुजू रे जुजू. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार केली तो कट्टा, जुबाळा जुजू. तलवार केली तो पट्टा, जुबाळा जुजू रे जुजू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्याने गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जुबाळा जुजू रे जुजू. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जुबाळा जुजू रे जुजू. दहाव्या दिवशी करून शिना, निळ्या घोड्यावरी रेशमी जीन, फोटो काढावा व्रती बैसून, जुबाळा जुजू रे जुजू. फोटो काढावा व्रती बैसून, जुबाळा जुजू रे जुजू.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहू सेनापती बाळाला दंग. पाची हत्यार राजाच्या संग, जुबाळा जुजू रे जुजू. पाची हत्यार राजाच्या संग, जुबाळा जुजू रे जुजू. बाराव्या दिवशी बरवा माळी केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जुजू. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुजू रे जुजू.
शिवप्रेमींना प्रथम शिवजयंतीच्या खूप हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवजयंती आणि त्याकालीन परिवहन व्यवस्थापन याविषयी मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. सन्माननीय प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षण आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. शिवाजी महाराज फक्त महापराक्रमी योद्धा किंवा कुशल प्रशासकच होते, तर एक उत्कृष्ट रणनीतिकार देखील होते. त्यांच्या काळातील एक महत्वाचा घटक म्हणजे परिवहन, ज्यामुळे आपल्याला या राज्य राज्यव्यवस्थेला बळकट केलेले आहे. शिवकालीन परिवहन व्यवस्थापनाचे वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. जलमार्गाचा प्रभावी वापर ते करत होते. कशा पद्धतीने सांगतो तुम्हाला. शिवाजी महाराजांनी सागरी वाहतुकीला चालना देण्यासाठी किल्ल्याची उभारणी केली, जसे की सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग, आणि त्यांनी नौदलाची उभारणी करून जलवाहतुकीला सुरक्षिततेसह अधिक प्रभावी बनवले. घोडेस्वारी आणि पालख्यांचा वापर कशा पद्धतीने त्या काळी होत होता शिवकालीन काली. त्या काळात घोडे हे प्रमुख वाहतुकीचे साधन होते. गुप्त संदेशवहन, सैन्याची ने आण करण्यासाठी व त्वरित हालचालीसाठी घोडेस्वारीचे विशेष तुकड्या होत्या आणि राज राजघराण्यासाठी आणि स्त्रियांसाठी देखील पालख्यांचा वापर त्यावेळेला होत होता. डोंगरी प्रदेशातील किल्ले आणि घाट रस्ते. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वेगवान हालचाल करण्यासाठी होण्यासाठी महाराजांनी अरुंद आणि लपवलेले मार्ग विकसित केले. हे मार्ग शत्रूंसाठी अडथळा ठरत, पण मराठ्यांसाठी जलद गतीने हालचाल करण्यास मदत होत होती. व्यापारासाठी बैलगाडी आणि नौका वाहतूक. व्यापारी आणि नागरिकांसाठी बैलगाड्या, बैल, वाघरू व गाढवांचा वापर त्या काळाला मोठ्या प्रमाणात होत होता. तसेच किनारपट्टीवरती नौका वाहतूक आणि बोटींचा व्यापार वापर व्यापार आणि सैनिक हालचालीसाठी होत होता. शिवरायांचा दृष्टिकोन आणि आजचा काळ. शिवाजी महाराजांचे परिवहन व्यवस्थापन आजही प्रेरणादायक आहे. त्यांनी जे बांधलेले गड, किल्ले, त्यानंतर जे नदीवरचे जे पूल होते ते पूल आजही सुव्यवस्थित आहेत अजूनही. शिवाजी महाराजांनी परिवहन व्यवस्थापन आजही प्रेरणादायक आहे. त्यांचा वेग, सुरक्षितता आणि धोरणात्मक योजनेचा उत्तम मिलाप साधला. आजच्या आधुनिक युगात आपण त्यांच्यापासून बरेच काही शिकू शकतो. संरक्षणयुक्त रस्ते, वेगवान वाहतूक आणि धोरणात्मक नियोजन यावर भर देणे गरजेचे आहे.
शिवाजी महाराजांचे प- परिवहन व्यवस्थापन हे त्याचे दूरदृष्टी व कुशल प्रशासन प्रतीक आहे. त्यांनी वेळेचा आणि साधना साधन संपत्तीचा योग्य उपयोग केला. आज आपण जर आपली वाहतूक व्यवस्था सक्षम केली तर नक्कीच आपल्या समाजाचा किंवा देशाचा अधिक वेगाने अधिक वेगाने आपण विकास करता येईल. गतिशीलतेचा विजय मिळतो आणि कुशल नियोजनाचे साम्राज्य टिकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की आपल्या महाराष्ट्राचे महाराज. नुसते जे छत्रपती नाही, पण छत्रपती शिवाजी शहाजी भोसले या हेतूने. आणि त्यांचा जन्म पंधरा फेब नाईन्टीन फेब्रुवारी सिक्स्टीन थर्टीला झाला. आता आपण नुसतं बघतो की गाड्यांवर नुसतं आपलं अं, झेंडे लावून फिरतात, पण तुम्ही त्यांचा कधी मान ठेवलाय का आजपर्यंत? जे काही नुसतं नुसतं आपल्या हवा करण्यासाठी ठेवतात, पण आजपर्यंत विचार केलाय की का ठेवतो बाबा आपण, का, कशासाठी, कारण काय, ह्याचा कधी कोणीच विचार केला नाही. पण जे जे खरं त्यांचे मान ठेवतात शिवाजी महाराजांचे, दररोज जिथं अ, झेंडे लावून फिरतात त्यांना सर्व महाराज म्हणले जातात व त्यांचे सहकारी. आता ज्यावेळेस तुम्ही बघता की नुसतं आपले झेंडे लावून फिरतात ते नुसतं हवासाठी की आम्ही खूप त्यांचे मान ठेवतो, पण खरे तर बघितलंय का तुम्ही, ते काहीच मान ठेवत नाही त्यांचा. खरं मान कोण ठेवतात की जे त्यांचे सहकारी असतात त्यांना खूप मान देतात आणि त्यांचे खूप भक्त आहेत ते म्हणू शकतो, पण त्यांनाच आपण मानलं जातो. पण जे असे नुसते हवा करत फिरत असणार ना त्यांना कधीच नाही, महाराज तर सोडून द्या, कोणी त्यांना असं मान द्या हवा करण्यासाठी. म्हणून एवढं लक्षात ठेवा की महाराज जो असतो की त्यांचा मान ठेवतो आणि व स- त्यांचा स- हे करतो. म्हणून इथून पुढे हवा हवा करण्यासाठी तर नका बाबा, महाराजांचा अपमान नको, पण त्यांचा सन्मान करण्यासाठी तरी एवढी तरी लाज ठेवा रे तुम्ही. पण.
उपस्थित आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. आपल्या पराक्रमी आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. या पवित्र दिवशी आपण त्यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या अमूल्य शिकवणींना नक्कीच आठवले पाहिजे. जिजाबाई फक्त माताच नव्हत्या, तर त्या एक महान मार्गदर्शक, रणनीतिकार आणि द्रष्ट्या नेत्या होत्या. त्यांनी शिवरायांना धर्म, न्याय आणि स्वावलंबनाचे संस्कार दिले, जे केवळ राज्य कारभारापुरते मर्यादित नव्हते, तर व्यापार आणि अर्थव्यवस्थेलाही लागू होते. शक्तिशाली राज्य हे केवळ तलवारींच्या जोरावर नव्हे, तर मजबूत अर्थव्यवस्थेवर उभे राहते, हे शिवाजी जिजाबाईंनी शिवरायांना शिकवले. त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी खालील गोष्टी आत्मसात केल्या.
स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन. व्यापारी शेतकरी व्यापारी शेतकरी आणि कारागर कारागिरी यांचे संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी योग्य धोरण आखले. अनावश्यक कर हटवून व्यापाऱ्यांना वाढीस मदत केली. समुद्रिक वापर व्यापाराचा विकास. परदेशी लुटारू आणि समुद्रसाचे यांच्यापासून व्यापार सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी बलाढ्य आरमार उभे केले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखी बंदरे व्यापाराच्या केंद्रस्थानी आणली. न्याय्य कर करप्रणाली. मुघल आणि आदिलशाही राजवटींनी व्यापारावर अवाजवी कर लादले होते, पण शिवरायांनी करसंकलन सुटसुटीत व न्याय्य ठेवले, जेणेकरून व्यापाराला गती मिळेल. स्वदेशी आणि स्वावलंबन. जिजाऊंनी शिवरायांना स्वदेशी उत्पादनांवर भर द्यायला शिकवले, जेणेकरून संपत्ती देशात राहील आणि परकीय सत्ता आपल्यावर अवलंबून राहणार नाही. जिजाऊंच्या या विचारांवर उभे राहून शिवरायांनी स्वराज्य फक्त राजकीय स्वातंत्र्यासाठी नव्हे, तर आर्थिक स्वा स्वातंत्र्यासाठीही लढवले. त्यांनी व्यापाऱ्यांना सन्मान आणि सुरक्षितता दिली, ज्यामुळे पूर्ण संपूर्ण राज्य समृद्ध झाले. आज शिवजयंतीच्या पवित्र दिवशी आपणही शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी. बलशाली राष्ट्र उभं करण्यासाठी तर व्यापार, उद्योग आणि न्याय व्यवस्था यांचीही गरज असते. चला, आपणही स्वावलंबी आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी आपले योगदान देऊया. जय भवानी. उपस्थित आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. आपल्या पराक्रमी आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. या पवित्र दिवशी आपण त्यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या अमूल्य शिकवणींना नक्कीच आठवले पाहिजे. जिजाबाई फक्त माताच नव्हत्या, तर त्या एक महान मार्गदर्शक, रणनीतिकार आणि द्रष्ट्या नेत्या होत्या. त्यांनी शिवरायांना धर्म, न्याय आणि स्वावलंबनाचे संस्कार दिले, जे केवळ राज्यकारभारापुरते मर्यादित नव्हते, तर व्यापार आणि अर्थव्यवस्थेलाही लागू होते. शक्तिशाली राज्य हे केवळ तलवारींच्या जोरावर नव्हे, तर मजबूत अर्थव्यवस्थेवर उभे राहते, हे शिवाजी जिजाबाईंनी शिवरायांना शिकवले. त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी खालील गोष्टी आत्मसात केल्या. स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन. व्यापारी शेतकरी व्यापारी शेतकरी आणि कारागर कारागिरी यांचे संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी योग्य धोरण आखले. अनावश्यक कर हटवून व्यापाऱ्यांना वाढीस मदत केली. समुद्रिक वापर व्यापाराचा विकास. परदेशी लुटारू आणि समुद्रसाचे यांच्यापासून व्यापार सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी बलाढ्य आरमार उभे केले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखी बंदरे व्यापाराच्या केंद्रस्थानी आणली.
न्याय्य कर करप्रणाली. मुघल आणि आदिलशाही राजवटींनी व्यापारावर अवाजवी कर लादले होते, पण शिवरायांनी करसंकलन सुटसुटीत व न्याय्य ठेवले, जेणेकरून व्यापाराला गती मिळेल. स्वदेशी आणि स्वावलंबन. जिजाऊंनी शिवरायांना स्वदेशी उत्पादनांवर भर द्यायला शिकवले, जेणेकरून संपत्ती देशात राहील आणि परकीय सत्ता आपल्यावर अवलंबून राहणार नाही. जिजाऊंच्या या विचारांवर उभे राहून शिवरायांनी स्वराज्य फक्त राजकीय स्वातंत्र्यासाठी नव्हे, तर आर्थिक स्वा स्वातंत्र्यासाठीही लढवले. त्यांनी व्यापाऱ्यांना सन्मान आणि सुरक्षितता दिली, ज्यामुळे पूर्ण संपूर्ण राज्य समृद्ध झाले. आज शिवजयंतीच्या पवित्र दिवशी आपणही शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी. बलशाली राष्ट्र उभं करण्यासाठी तर व्यापार, उद्योग आणि न्याय व्यवस्था यांचीही गरज असते. चला, आपणही स्वावलंबी आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी आपले योगदान देऊया. जय भवानी. उपस्थित आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. आपल्या पराक्रमी आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. या पवित्र दिवशी आपण त्यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या अमूल्य शिकवणींना नक्कीच आठवले पाहिजे. जिजाबाई फक्त माताच नव्हत्या, तर त्या एक महान मार्गदर्शक, रणनीतिकार आणि द्रष्ट्या नेत्या होत्या. त्यांनी शिवरायांना धर्म, न्याय आणि स्वावलंबनाचे संस्कार दिले, जे केवळ राज्यकारभारापुरते मर्यादित नव्हते, तर व्यापार आणि अर्थव्यवस्थेलाही लागू होते. शक्तिशाली राज्य हे केवळ तलवारींच्या जोरावर नव्हे, तर मजबूत अर्थव्यवस्थेवर उभे राहते, हे शिवाजी जिजाबाईंनी शिवरायांना शिकवले. त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी खालील गोष्टी आत्मसात केल्या. स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन. व्यापारी शेतकरी व्यापारी शेतकरी आणि कारागर कारागिरी यांचे संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी योग्य धोरण आखले. अनावश्यक कर हटवून व्यापाऱ्यांना वाढीस मदत केली. समुद्री वापर व्यापाराचा विकास. परदेशी लुटारू आणि समुद्रसाचे यांच्यापासून व्यापार सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी बलाढ्य आरमार उभे केले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखी बंदरे व्यापाराच्या केंद्रस्थानी आणली. न्याय्य कर करप्रणाली. मुघल आणि आदिलशाही राजवटींनी व्यापारावर अवाजवी कर लादले होते, पण शिवरायांनी करसंकलन सुटसुटीत व न्याय्य ठेवले, जेणेकरून व्यापाराला गती मिळेल. स्वदेशी आणि स्वावलंबन. जिजाऊंनी शिवरायांना स्वदेशी उत्पादनांवर भर द्यायला शिकवले, जेणेकरून संपत्ती देशात राहील आणि परकीय सत्ता आपल्यावर अवलंबून राहणार नाही.
जिजाऊंच्या या विचारांवर उभे राहून शिवरायांनी स्वराज्य फक्त राजकीय स्वातंत्र्यासाठी नव्हे, तर आर्थिक स्वा स्वातंत्र्यासाठीही लढवले. त्यांनी व्यापाऱ्यांना सन्मान आणि सुरक्षितता दिली, ज्यामुळे पूर्ण संपूर्ण राज्य समृद्ध झाले. आज शिवजयंतीच्या पवित्र दिवशी आपणही शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी. बलशाली राष्ट्र उभं करण्यासाठी तर व्यापार, उद्योग आणि न्याय व्यवस्था यांचीही गरज असते. चला, आपणही स्वावलंबी आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी आपले योगदान देऊया. जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी. हा हा.